कळंबीजवळ राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात, आईसोबत चार वर्षांचा बालक जागीच ठार, एक गंभीर जखमी तर तीन किरकोळ जखमी, दोन चार चाकी वाहनांचा चक्काचूर. मिरज तालुक्यातील कळंबी रिलायन्स पेट्रोल पंपाच्या जवळ रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर वेर्णा आणि बोलेरो या चार चाकी वाहनांचा रात्रीच्या सुमारास भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात अश्विनी राजेंद्र होलगोल वय वर्ष बावीस, राहणार सांगोला राजुरी आणि त्यांचा चार वर्षांचा मुलगा आर्यन हे जागीच ठार झालेले आहे, तर एक गंभीर जखमी आणि तीन किरकोळ जखमी झाले. हा अपघात इतका भीषण होता की वाहनांचा चक्काचूर झालाय. अश्विनी राजेंद्र होलगोल, त्यांचा चार वर्षांचा मुलगा आर्यन यांच्यासह पाच जण बोलेरो वाहनांमधून सांगोला दिशेने जात होते. कळंबी रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ मागून भरधाव वेगाने जाणाऱ्या वेर्णा चारचाकी वाहनानं जोरदार धडक दिल्यानं दोन्ही वाहने पलटी झाली. अश्विनी आणि आर्यन या अपघातामध्ये जागीच ठार झाले. वेर्णा वाहन चालकसह चार जण जखमी झालेले आहेत. त्यातील एक जण गंभीर जखमी झाला असून सर्वांना सर्व जखमींना रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे या अपघाताची नोंद झाली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. या अपघाताचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.